घेतली, त्याच्यामध्ये तुमच्यावर दहशतीचा प्रत्यक्ष आरोप केलेला आहे त्यांनी.
हम्म. होय, मग त्यांनी सांगितलं काय काय दहशत केली, काय केलं काय नाही ते पण सांगितलं, तपशील सांगितलं ना.
नाही, त्यांनी एम I D सीचा एक उद्योग घेतला, साताऱ्यात एम I D C येत नाही, हा येत नाही, तुम्ही टोल नाक्यासाठी भांडता, असाही त्यांनी विषय वापरला.
येत नाही. हो, वा वा, चांगलं आहे.
सोना लाईफचा पण मुद्दा उपस्थित केला.
काय केलं, हप्ते घेतो असं, वा वा, चांगलं आहे.
हो, असं.
अजून?
या तीन मुद्द्यावरच त्यांचं बेसिकली स्टँड राहिलाय.
हम्म.
बाकी दुसरं काहीच बोलत नाही ते.
बरं,
काय करणार हा पण नाही, पण मेन अजेंडा हा तीन मुद्द्यांचा घेतलेला आहे.
एक लक्षात घ्या. पहिला मुद्दा, ज्या वेळेस सुरुवातीच्या काळात म्हणजे ज्यावेळेस मी कॉलेजला होतो त्यावेळेसचा काळ असा होता की एम I D सीला परमिशन फक्त त्या त्या जिल्ह्याच्या प्रमुख ठिकाणी दिली जात होती. बरोबर का नाही? हा, हो का नाही सांगा की नाही?
बरोबर.
बरोबर. त्यावेळेस हा डी झोन होता, म्हणजे चाळीस टक्के बेनिफिट तुम्हाला डब्ल्यू एम डी सीकडनं मिळत होतं, वेस्टर्न महाराष्ट्र डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनकडनं. लोकांची नियत वाईट होती, ह्याला मी जबाबदार नाही. तेव्हा मी असतो तर मी कॉलेजला होतो, पण त्यावेळेसचं जे जिल्हा प्रशासन किंवा त्यावेळेस असणारे जे जबाबदार लोक आहेत किंवा त्यावेळेस असणारे जे बिझनेस त्यांनी इथं उद्योग सुरू सुरू केले, त्यांनी ते सबसिडी घेतली, लोन घेतले आणि ते इथनं फरार म्हणजे निघून गेले. अशी अनेक उदाहरणं आहेत. त्याला काय मी जबाबदार नाही. प्रश्न दुसरा, दहशतीचा. हो, दहशत आहे माझी, हाय आणि राहणार. जर एखादा बलात्कार होत असेल तर मी काय उदयनराजेंनी काय बांगड्या घातल्या नाहीत, गप बसून बघत बसला की तो बलात्कार करतोय. एक भाऊ या नात्याने मी जाणार आणि वाचवणार. तुम्ही काय करणार? गप बसणार का वाचवणार का हो? विचारतोय का
बलात्कार होत असला तर वाचवणार.
मग? आणि हे जे दहशत जे म्हणतात आहे ना, ही ह्याला म्हणतात आदरयुक्त दहशत. आज प्रत्येक ठिकाणी कोणावरती अन्याय होत असेल तर मी धावून जातो आणि मी नेहमी सांगत असतो. सगळे म्हणतात अहो तुम्ही एम पी आहात. म्हणलं हो मी एम पी आहे. म्हणलं म्हणलं एम पीचा लॉंग फॉर्म काय माहिती आहे का? ते म्हणले, सगळे म्हणतात मेंबर ऑफ पार्लमेंट. म्हणलं ते बाकीच्यांना लागू होतं. म्हणलं मला लागू काय होतं माहिती आहे का? M P means military police. जर कोणा कोण वेडं वाकडं वागत असेल, सर्वसामान्यांवरती जर अन्याय करत असेल, कोणी खपून घेतलं तर घेत असेल, तर मी अन्याय कोणावरती होत असेल तर मी खपून घेत नाही.